नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कांदेपोहे हे घराघरात बनणारा पदार्थ आहे, तर अगदी सोप्या पद्धतीने होतो आणि झटपटसुद्धा तयार होतो. तर चला तर आज आपण कांदेपोहे ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी दीड कप पोहे घेतलेले आहेत, जाडे पोहे असे चाळणीमध्ये घालून घ्यायचे आहेत. दीड कप पोहे, दीड कप पोह्यांचा चार जण खाऊ शकतात असा एवढा कांदा पोहा होतो. असं मग चाळणीने चाळून घ्यायचं आहे थोडं. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. असे धुवून घ्यायचे आहेत पाण्यामध्ये. मग पाच सहा मिनटं आपल्याला हे असेच ठेवून द्यायचे आहेत भिजण्यासाठी. त्यानंतर इकडे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण आता तेल घालून घ्यायचं आहे. असं तेल घालून घ्यायचं. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहोत, म्हणजे तळून घ्यायचे आहेत शेंगदाणे. असे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत मध्यम आचेवर. बघू शकता शेंगदाण्याचा कलर चेंज झालेला आहे. आपण आता हे एका डिशमध्ये काढून घेऊ. चला तर पोहे बनवायला घेऊया आपण. इकडे तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. आपण आता ह्याच्यामध्ये जिरं मोहरी घालून घेतलेले आहे, अर्धा अर्धा चमचा. त्यानंतर पाच ते सहा हिरव्या मिरच्या घालून अशा घ्यायच्या, कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढ्या तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये दीड कांदा घातलेला आहे बारीक चिरून, तुम्ही तुमच्या अंदाजे घालू शकता. कांदा थोडासा भाजून घ्यायचा आहे मस्तपैकी. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर साखर घालून घ्यायची आहे थोडीशी चिमूटभर. तुम्ही साखर घातलात तरी चालेल, नाही घातलात तरी चालेल. मग चवीनुसार मीठ घालून असं मिक्स करून म्हणजेच परतवून घ्यायचं आहे चांगलं एक ते दोन मिनटं. त्यानंतर आपण जे शेंगदाणे तळलेले होते ते घालून घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये. मग असं परतवून घ्यायचं आहे एक ते दोन मिनटं मस्तपैकी असं. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये लिंबाचा रस घालून घेणार आहोत. असे चटपटीत व्हायला पाहिजेत आपले पोहे चांगले मस्तपैकी. मग असे पोहे आहेत ते भिजवलेले ते असे सोडून घ्यायचे आहेत. मग आपण आता हे पोहे याच्यामध्ये घालणार आहोत. असे घालून घ्यायचे आहेत.
मग परतवून घ्यायचं आहे मस्तपैकी, बघू शकता तुम्ही. मग त्याच्यावरती आपण आता थोडीशी कोथिंबीर पसरवून घ्यायची आहे. मग एक ते दोन मिनटं आपल्याला हे वाफेवर शिजू द्यायचं आहे. चला बघूया आपले पोहे झाले आहेत की नाही. आपले पोहे मस्तपैकी तयार झालेले आहेत. गरमागरम असे चटपटीत आपले पोहे तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. माझी ही साधी सिंपल अशी कांद्या पोह्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.